हे मुंबईचे नवे पोलीस आयुक्त असणार आहेत. नगराळेंच्या जागी संजय पांडेंची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या घडीची एक मोठी बातमी म्हणावी लागेल. संजय पांडे यांना मुंबईचे नवे पोलीस आयुक्त म्हणून नियुक्ती मिळालेली आहे आणि हेमंत नगराळे जे मुंबईचे पोलीस आयुक्त होते त्यांच्या जागेवर आता संजय पांडेंची ही नियुक्ती करण्यात आलेली आहे. खरं तर महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकांच्या बद्दलचा निर्णय झाल्यानंतर mumbai police आयुक्तांच्या संदर्भातला सुद्धा निर्णय झालेला आहे. उदय जाधव आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. उदय, काय अधिक माहिती आहे या निर्णयाबद्दलची?
राज्याच्या गृह विभागाने मुंबईचे नवे पोलीस आयुक्त म्हणून संजय पांडे यांची नियुक्ती अधिकृतरित्या आता जाहीर करण्यात आलेली आहे. सध्याचे विद्यमान पोलीस आयुक्त मुंबईचे हेमंत नगराळे यांच्या जागी आता संजय पांडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. गेले काही दिवस सातत्याने या संदर्भात चर्चा होत होत्या. मुंबईचे पोलीस आयुक्त जे आहेत ते बदलण्यात येणार आहेत. त्या संदर्भात आता राज्य सरकारने एक मोठं पाऊल उचललेले आहे. संजय पांडे यांना मुंबईचे नवे पोलीस आयुक्त म्हणून घोषित करण्यात आले आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा mumbai police आणि त्याचबरोबर आता राज्याचे जे विविध डीजी पद आहेत ते देखील आता भरले जाणार आहेत. हेमंत नगराळे नगराळे यांना देखील डीजी रँकवर आता पदोन्नती जी आहे ती देण्यात येणार असल्याची देखील माहिती मिळते.
पण हा बदल अचानकपणे का करण्यात आला? कारण हेमंत नगराळे यांना फार काळ झालेला नव्हता मुंबईच्या आयुक्त पदावर येऊन आणि अचानकपणे हा बदल,
एक अचानक बदल झाला असं म्हणता येणार नाही विलास, कारण गेले काही महिने या संदर्भात सातत्यानं चर्चा सुरू होते. त्याचबरोबर संजय पांडे हे देखील डीजी रँकचे अधिकारी आहेत आणि ते देखील काहीसे नाराज होते. त्यामुळे कुठेतरी समतोल राखण्याचा प्रयत्न जो आहे तो राज्य सरकारकडनं केला जातो असं म्हटलं जात आहे. मात्र यामध्ये काही पोलिसांचं अंतर्गत जे आहे काही राजकारण ते देखील काही प्रमाणात कारणीभूत असल्याची माहिती मिळते. मात्र सध्या जी अधिकृतरित्या राज्य सरकारकडनं जाहीर करण्यात आलेले त्यानुसार संजय पांडे हे मुंबईचे नवे पोलीस आयुक्त असणार आहेत आणि त्याबद्दल अधिकृत माहिती जी आहे राज्य सरकारकडनं जाहीर करण्यात आलेली आहे.
धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. यासोबत बुलेटिनमध्ये आपण एक छोटासा ब्रेक घेतोय. कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat.